नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड जात आहे हायब्रिड, आवक आहे सहा क्विंटल, किमान दर पाच पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार सातशे बहात्तर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली जात आहे गजर, आवक आहे सहाशे सहाशे पन्नास क्विंटल, किमान दर सात हजार चाळीस रुपये, कमाल दर सात हजार सहाशे सत्तर आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पंधरा रुपये. पुढील बाजार समिती लातूर मुरुड जात आहे लाल, आवक आहे सतरा क्विंटल, किमान दर सहा हजार आठशे रुपये, कमाल दर सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सात हजार. पुढील बाजार समिती सोलापूर जातई लाल, आवक आहे चार क्विंटल, किमान दर सात हजार शंभर रुपये, कमाल दर सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये.
मोबाईल मोबाईल.